महिलांचा आत्मसन्मान वाढवणारी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली. 15 जुलैपर्यंत ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत, मात्र ऑनलाईन वेबसाईट लिंक अद्याप सुरू केलेली नाही. लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरत असताना उत्पन्नाचा दाखला द्यावा लागतो. तलाठी व सेतू कार्यालयाबाहेर यामुळे महिलांची गर्दी होत आहे. उत्पन्नाचा दाखला देण्यासाठी तलाठी व सेतू कार्यालयाबाहेर एजंटाचा धंदा सध्या जोरात सुरू आहे. महिला अनेक तास रांगेत उभ्या आहेत, पण त्यांना दाखला मिळत नाही. एजंट मात्र काही तासात उत्पन्नाचा दाखला उपलब्ध करून देत आहेत. एजंट व महाई सेवा केंद्रातून उत्पन्नाचा दाखला 500 ते 700 रुपये घेऊन दिला जात आहे. सेतू कार्यालयाबाहेर एजंट अधिकाऱ्यांचे नाव सांगून महिलांना लुटत आहेत. हे एजंट चावडी कार्यालयातील दाखल्यासाठी 300 रुपये तर सेतू कार्यालयातील उत्पन्नाच्या दाखल्यासाठी 600 रुपये महिलांकडून घेत आहेत. सांगली S News Marathi यांनी घेतलेल्या महिलांच्या प्रतिक्रिया.
नमस्ते, मी रेखा मद्रासी बोलते. मी सकाळी 10:30 वाजता इथं सेतूमध्ये नंबर लावून हा घेतलेला आहे आणि ह्याच्या आधी मी इथं आले होते तेव्हा एजंट लोक म्हणतात की 700 रुपये उत्पन्न दाखला काढायला आणि मी स्वतः करायला बसले तर 125 रुपये खर्च आला. आणि मी सेतूमध्ये 10:30 वाजल्यापासून नंबर लावते तर 3 वेळा मी आत गेले तर 3 वेळा बाहेर काढले, कारण त्यांना एजंटामार्फत आत सह्या घ्यायला लवकर सोडतात. आम्ही नंबर लावून आम्ही स्वतः करत असताना आम्हाला बाहेर काढलं जातं आणि 3-3 नंबर येऊन आम्ही जर दंगा केला की आम्ही नंबरात आलो तर ते म्हणतात की नाही, तुम्ही दंगा जर केला तर एकदम शेवटला नंबर आतला अधिकारी सुद्धा बोलतो आणि त्या व्यक्तीला मी दाखवू शकते. मी नंबराप्रमाणे प्रामाणिकपणाने उभे होते, 3 वेळा नंबर झाला, चौथ्यांदा मला बाहेर काढण्यात आलं. मी त्यावेळी तिथं दंगा केले की त्यांनी सांगितलं की साहेबांनी की दंगा जरी केला तर शेवटला नंबर टाकणार, आम्ही ऐकूनच घेणार नाही. म्हणजे इथं अधिकाऱ्यांचं आणि एजंटांचं हे चाललेलं आहे, चालू आहे त्यांचं पैसे काढण्याचं चालू आहे, कारण आमच्यासारख्या गरिबांचा कोण दखल घेत नाही आहे. आम्ही सकाळी 10:30 वाजता मुलाबाळा टाकून घरदार टाकून इथे येऊन बसलेलो आहोत, तर आमचा दखल कोणी घेत नाही. आता मी हे फॉर्म घेऊन नुसतं बाहेरच पडले, कारण जेवणात सुट्टी पण झाली आणि परत आम्ही संध्याकाळपर्यंत आणि हे फॉर्म घेऊन मी 8 दिवस झाले फिरते.
तलाठी कार्यालयामध्ये आलेलो आम्ही, तिथं आम्हाला त्यांनी उद्या फॉर्म देणार म्हणलेले, मग ते फॉर्म घेऊन मग सेतू कार्यालयामध्ये जावा म्हटले ते आम्हाला. मग ते ती लिंक उद्या ओपन होणार आहे, मग तिथं फॉर्म भरा म्हणून सांगितलेत आम्हाला. महासेवा केंद्रामध्ये गेलेलो आम्ही, तिथे आम्हाला सदर 600 रुपये सांगितलेले आम्हाला अर्जंटमध्ये म्हणून. मग अर्जंट म्हटल्यानंतर आम्ही राजवाड्यात आलो होतो तलाठी ऑफिसमध्ये. इथं आल्यानंतर फार खूप गर्दी होती, तरी गर्दी असताना फार गर्दी बघून आम्ही तिकीट घेतले. तिकीट 5 रुपयाला तिकीट आहे. फॉर्म घेतला, फॉर्म आम्ही स्वतः स्वतः भरला. भरल्यानंतर
फॉर्म किती रुपयाला घेतला होता तुम्ही?
5 रुपयाला घेतलेला आणि 5 रुपयाला घेतल्यानंतर आम्ही स्वतः भरला तो फॉर्म. फॉर्म भरून झाल्यानंतर आम्ही तलाठी ऑफिसमध्ये तो सबमिट केला.
सबमिट केल्यानंतर फार गर्दी होती, पण ही 15 दिवसाची जी मुदत दिली आहे महिलांसाठी फार कमी वेळ आहे. कारण ह्या एवढ्या कमी वेळेत आम्ही कसं करणार, काय काय करणार ना.
आज हा तुम्हाला तलाठी ऑफिसमधला दाखला कधी मिळणार आहे?
ते उद्या सकाळी या म्हटलेत आम्हाला.
त्याच्यानंतर पुढे तुम्हाला काही प्रोसिजर सांगितलेली आहे का?
सकाळी येऊन मग ती योजनेचं ती लिंक अजून हे झालेली नाही, ती लिंक ओपन करून मग ती फॉर्म भरावा लागणार आहे, मग सबमिट करा म्हणून सांगितलं आम्हाला.
हा, बरं.
नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्र सरकारने जी योजना लागू केली आहे, लाडकी बहीण योजना, त्यासाठी आम्ही सर्व महिला वर्ग इथं हे काढण्यासाठी, दाखला काढण्यासाठी आले आहे. तरी या कार्यालयात, सेतू कार्यालयात एजंट लोकांचा फार सुळसुळाट झाला आहे आणि 500 600ची मागणी करून दाखला देतो अशी त्यांची मागणी आहे. तरी या ह्याच्यात लक्ष घालून व्यवस्थित सगळ्यांना मार्गदर्शन करून काहीही अमाऊंट न घेता व्यवस्थित दाखला द्यायची व्यवस्था करावी, ही माझी विनंती आहे सगळ्यांना.